श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. घरात सकारात्मक ऊर्जा वाढीस लागण्यासाठी महिलांनी ही साधे आणि सोपे दहा उपाय नक्की करून पाहायचे आहेत की ज्यामुळे घरामधली जी निगेटिव्ह पॉवर आहे, निगेटिव्ह ऊर्जा आहे ती पूर्णपणे नाहीशी होईल. घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होईल. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा म्हणजेच पॉझिटिव्ह ऊर्जा ही निर्माण होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे महिला. महिला जेवढ्या प्रसन्न असतात, जेवढ्या खळखळून हसतात, तेवढे घरातलं वातावरण सुखमय हे होतं. महिलांचं हसूच ठरतं घरातील निगेटिव्हिटी बाहेर काढण्याचं पहिलं कारण. त्याच्यामुळे मन अगदी प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आहे त्या परिस्थितीमध्ये काही ना काहीतरी मार्ग सतत शोधण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण एक महिलाच अशी आहे की जी सर्व सर्व गुण संपन्न असते, जिच्यामध्ये माता भगवती म्हणजेच महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या तिन्ही देवतांचा, या तिन्ही देवी देवी स्वरूप ज्या आहेत त्यांचा अंश प्रत्येक स्त्रीमध्ये असतो आणि त्याचाच उपयोग आपल्याला आपल्या घरामध्ये करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जे आपले बेडरूम आहे त्या बेडरूममध्ये उठसूट सगळ्या मैत्रिणींना किंवा आलेल्या पाहुण्यांना, बऱ्याच जणांना सवय असते शोअप करण्याची. आमच्या घरात आम्ही पसारा कसा ठेवलेला आहे किंवा आम्ही किती श्रीमंत आहोत किंवा आम्ही किती टापटीपमध्ये घर ठेवतो हे दाखवण्यासाठी आपलं देवघर दाखवतात, आपलं बेडरूम दाखवतात, आपल्या अशा काही गोष्टी दाखवतात की ज्यामुळे नकारात्मक प्रभाव हा आयुष्यावरती पडायला सुरुवात होतो. प्रत्येक व्यक्ती तुमच्याबद्दल चांगलाच विचार करत असेल असं काही नाही. प्रत्येकाच्या बरेच जण असे सुद्धा असतात की तोंडावरती चांगलं बोलतात, मात्र मनामध्ये त्यांच्यात तुमच्याबद्दल कपट हे असतं आणि त्याचाच प्रभाव हा तुमच्या आयुष्यावरती होतो. त्याच्यासाठी कधीही आपलं बेडरूम कुणालाही दाखवू नये. आपल्या अंथरुणांच्या वरती, आपल्या बेडरूममध्ये जे बेड आहे त्याच्यावरती इतर बाहेरच्या लोकांना बसू देऊ नये याची खबरदारी घरातील महिलेने घेणं हे गरजेचं असतं. प्रयत्न करायचा आहे की जी कोणती आपल्या घरामध्ये व्यक्ती येईल ती हॉलमध्येच बसेल, जी तुमची बैठक रूम आहे त्याच ठिकाणी बसेल. पूर्ण घरामध्ये त्या व्यक्तीचा वावर झाला नाही पाहिजे. जेवढा जास्त प्रयत्न करता येईल या गोष्टीचा तेवढा जास्त प्रयत्न करायचा आहे की ज्यामुळे घरामधली सकारात्मक ऊर्जा ही टिकून राहते आणि सकारात्मक ऊर्जा जी आहे ती निगेटिव्ह ऊर्जामध्ये परिवर्तित होत नाही. त्याचबरोबर सकाळ आणि संध्याकाळ, सकाळी आंघोळ झाली, शुचिर्भूत झाला, देवपूजा तुमची झाली, तुमच्या घरामध्ये कुणीही देवपूजा करू देत, मात्र प्रत्येक महिलेने घरामध्ये कापूर हा प्रज्वलित केलाच पाहिजे.
कापूर आरती करायची आहे. म्हणजेच काय तर एखाद्या छोट्याशा भांड्यामध्ये दोन कापराच्या वड्या आणि दोन लवंगा ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर एक वेलची किंवा दोन वेलची यामध्ये घालायची आहे आणि कापूर प्रज्वलित करायचा आहे. आणि आपलं कुलदेवी, कुलदैवत, इष्टदैवत यांची आरती ओवाळून घ्यायची आहे आणि नंतर हा जी कापूर आरती आहे ही तुम्ही जी घेतली आहे ती संपूर्ण घरभर फिरवायची आहे. आपल्या तुळशीला देखील दाखवायची आहे, आपल्या मुख्य घराला दाखवायचे आहे. मुख्य घराचा जो उंबरठा असतो, मुख्य प्रवेशद्वार, द्वार त्याला देखील दाखवायचं आहे. चौसष्ट योगिनीचं यंत्र असेल तर त्याला देखील आरती ही ओवाळून घ्यायची आहे. हे काम न चुकता दिवसातून एक वेळेस तरी करायचं आहे, एक तर सकाळ किंवा संध्याकाळ. जास्तीत जास्त करून संध्याकाळ ही अतिशय शुभ मानली जाते, कारण संध्याकाळचीच आपल्या घरामध्ये सायंकाळचीच माता लक्ष्मी ही भ्रमण करण्यासाठी येत असते, त्याच्यासाठी संध्याकाळ निवडा. मात्र तुम्ही काही कारणास्तव बाहेर जात असाल, तुम्हाला नाही शक्य तर तुम्ही सकाळी केलं तरी देखील चालेल. मात्र दिवसातून एक वेळा आपल्या घरामध्ये कापूर आरती प्रत्येक महिलेने केलीच पाहिजे. ज्यांच्या घरामध्ये महिला नसतील अशा बऱ्याच कमेंट येतात की आमच्या घरामध्ये महिलाच नाहीत, तर पुरुषांनी केलं तरी देखील चालेल. फक्त आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी ही वाढणं गरजेचं आहे. बऱ्याच महिला आता सुशिक्षित आहेत सगळी लोक, कुणी कुंकू लावत, बऱ्याच महिला कुंकू लावत नाहीत. तसं तर ज्या अध्यात्मात आहेत त्यांना कुंकवाचं, हळदी कुंकवाचं महत्त्व माहीत आहे, त्यामुळे त्या लावतात. काही काही महिलांना आवडत नाही, मात्र थोडंसं का होईना आपल्या कपाळाला कुंकू आणि हळद हे नेहमी पाहिजे. कुंकू आणि हळद जर तुम्ही लावली तर तुमचं कामामध्ये, प्रत्येक कामामध्ये यश मिळायला सुरुवात ही होते. कारण कुंकू म्हणजे सिद्धी आहे आणि हळद म्हणजे रिद्धी आहे. साक्षात आपण देवी सिद्धी आणि देवी रिद्धी यांना घेऊन चालत असतो आपल्यासोबत. रिद्धी ही मोठी बहीण आहे आणि सिद्धी ही लहान बहीण आहे. कुंकू आणि हळद रिद्धी आणि सिद्धीचं प्रतीक आहे, शुभतेचं प्रतीक आहे. या कुंकू माता लक्ष्मीला अतिशय म्हणजे अतिशय प्रिय आहे आणि याच्यामध्ये देवीचा देखील वास आहे, त्याच्यामुळे आपल्याला कुंकू लावणं हे कंपल्सरी गरजेचं आहे. हळद कुंकू हे लावलंच पाहिजे. प्रत्येकाच्या घरामध्ये हळद आणि कुंकू ह्याचा वापर झालाच पाहिजे, याची देखील खबरदारी महिलांनी घ्यायची आहे. त्याचबरोबर काही काही महिलांनी काय केलंय की चांदीच्या जे देव आहेत ते करून आणलेले आहेत आणि त्यांना असं वाटतंय की आपण जर हळदी कुंकू या देवांना लावलं तर चांदी खराब होते, तर चांदी खराब होईल किंवा चांगली राहील याचा विचार न करता तुम्ही जे काही टाक बनवून आणले असतील, कुलदेवीचा असो कुलदैवताचा असो, कुलदैवताचा असेल तर तुमच्या म्हणजे जसं की खंडोबा राया असेल तर त्यांना हळद ही कंपल्सरी लावलीच पाहिजे. ज्योतिबा असेल तर त्यांना गुलाल लावला पाहिजे. काळभैरव असेल तर त्यांना देखील गुलाल लावला पाहिजे. आपली तुळजाभवानी असो, माता लक्ष्मी असो, माता अन्नपूर्णा असो, कोणतीही कुलदेवी तुमची आहे आणि तुम्ही जर तिचा चांदीचा टाक करून आणलेला असेल तर तुम्ही त्याला कंपल्सरी हळद कुंकू लावणं हे गरजेचं आहे. प्रत्येक देवीला तिचा मान द्यावाच लागतो. तिचा मान दिल्याशिवाय आपल्याला हळदी कुंकू लावायला परवानगी नसते, हे देखील महिलांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. हा टॉपिक मी याच्यासाठी सांगितला की मी आता आमच्या पाहुण्यांच्या घरी गेलेले, मात्र त्यांनी चांदीचे देव केलेले आहेत म्हणून त्या हळदी कुंकू किंवा गुलाल लावत नाहीत. तर हा खूप मोठा दोष आहे. ह्या दोष स्वतःला लागून घेऊ नका, स्वतःच्या खानदानीला लागून देऊ घेऊ नका, घराण्याला लागून देऊ नका. मुलाबाळांना याचा त्रास अतिशय भोगावा लागेल. त्याच्यासाठी ही एक चुकी कटाक्षाने टाळा, नाहीतर सरळ आपले साधे पितळेचे देव करून आणा तुम्ही, काही हरकत नाही. चांदीचेच असावे असं काही नसतं. चांदीचं मेन म्हणजे निरांजन असलं की भरपूर झालं. दुसरा कोणता देव तुम्ही चांदीचा करा किंवा करू नका, मात्र जे निरांजन आहे, जो दिवा आहे, जी आरती आहे, जी पंती आहे ती आपल्याला चांदीची असावी असं शास्त्र सांगतं. त्याचबरोबर बघा, आपल्या घरामध्ये अडगळ ठेवायची नाही. जेवढी जास्त सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात हवी असेल तेवढा जास्त पसारा कमी करणं हे गरजेचं आहे. पसारा आणि तुमची जी काही कपडे असतील, फाटकी तुटकी कपडे, हे संपूर्ण बाहेर काढून टाका. जेवढं लागणार आहे सामान तेवढंच ठेवा, तरच घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होण्यासाठी मदत होईल. आपले कपडे कधीही अगदी कपाटात जरी असले तरी कधीही अस्ताव्यस्त ठेवू नये. व्यवस्थित प्रत्येक वस्तू जागच्या जागी ठेवण्याची सवय ही शरीराला लावून घ्या. आपल्या मुलांना देखील लावा, ही देखील जबाबदारी महिलांचीच आहे. आता बऱ्याच महिला म्हणणार आहेत सगळी जबाबदारी आमची तर दुसऱ्यांची काय आहे. महिला एकमेव अशी शक्ती आहे की जी एकटी महिला सहा माणसांचं दहा माणसांचं काम करू शकते, मात्र एकटा पुरुष एका महिलेचं काम कधीही करू शकत नाही. हे वास्तव आहे जे सगळ्यांनी स्वीकारणं गरजेचं आहे. आपलं जे मुख्य प्रवेशद्वार आहे ते अतिशय सुटसुटीत आणि चांगलं राहिलं पाहिजे. अजिबात त्याच्यासमोर पसारा राहिला नाही पाहिजे. कचरा कुंडी नसावी, जास्त चपलांचा ढीग नसावा, दारामध्ये कचरा नसावा, व्यवस्थित स्वच्छ आपलं मुख्य प्रवेशद्वार आहे ते असावं. त्याचबरोबर शक्यतो पश्चिमेकडे, दक्षिणेकडे आणि नैऋत्येकडे घराचं जे प्रवेशद्वार आहे ते करणं टाळावं. सगळ्यात उत्तम दिशा आहे ती म्हणजे पूर्व आणि उत्तर. प्रयत्न करायचा आहे घर बांधताना की पूर्व आणि उत्तर मुखीच बांधावं. जर तुमचं मुख्य प्रवेशद्वार दक्षिण, नैऋत्य किंवा पश्चिमेकडे तोंड करून असेल तर त्याच्यासाठी आपल्याला योग्य वास्तू शास्त्र करणं गरजेचं आहे. जे वास्तुतज्ञ आहेत त्यांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर महिलांनी आपल्या घरामध्ये थोडा का होईना जप करावा, कोणत्याही देवाचे असू देत, आराधना, पूजा, जप हे करणं कंपल्सरी आहे.
कोणत्याही देवाचा जप करायला की नाही पाच ते दहा मिनिट लागतात. साहजिकच चोवीस तासामधले दहा मिनिट आपण आपल्या स्वतःसाठी, आपल्या घरासाठी, आपल्या मुलाबाळांच्यासाठी देऊ शकतो. त्याच्यासाठी रोजचं दहा मिनिट जप नका तुम्ही माळ घेऊ, माळ घेतली तर अतिशय उत्तम, मात्र नसेल तुम्हाला जमत माळ माळेवरती जप करणं नसेल शक्य तर काही हरकत नाही. ज्यावेळी तुमची देवपूजा होईल किंवा ज्यावेळी तुम्ही संध्याकाळची जी कापूर आरती कराल त्यावेळी देवासमोर बसून दहा मिनिट जप करायचा आहे. तुम्ही जप कोणत्याही देवाचा करू शकता. अगदी आपले गुरुमाऊली आहेत स्वामी महाराज, त्यांचा जप करू शकता. तुमचे जे कोणते गुरु आहेत त्यांचा जप करू शकता. तुमच्या कुलदेवीचा, कुलदैवताचा, नंतर ओम नमः शिवाय जो महादेवांचा मंत्र आहे तो करू शकता. भगवान विष्णूंचा जो या आपल्या कली आता जो काळ आहे या काळामध्ये कलियुगामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा रामकृष्ण हरे हे देखील मंत्र जे आहेत ते अतिशय पॉवरफुल आहेत. तुम्ही कोणत्याही देवाचा, कोणत्याही देवीचा कोणताही एक जप, एक मंत्र असा करा की रोजचा दहा मिनिट हा जप झालाच पाहिजे. पिरियडमध्ये सुतक असेल तर अशा वेळी करायचा नाही, इतर दिवशी तुम्ही हा करू शकता. तर अशा प्रकारे आपल्या घरातील पॉझिटिव्ह एनर्जी वाढवण्याचा प्रयत्न करायचा आहे. घर प्रत्येक शनिवारी, प्रत्येक अमावास्याला, प्रत्येक पौर्णिमेला अगदी स्वच्छ, चकचकीत आणि लखलखीत झालं पाहिजे याची देखील काळजी आणि खबरदारी घ्यायची आहे. मुलांचा अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल तर मुलांची जी अभ्यास करण्याची खोली आहे किंवा ज्या वह्या मुलं ठेवतात, जी पुस्तकं ठेवतात ती अस्ताव्यस्त आहेत की नाहीत हे देखील तपासून घेणं गरजेचं आहे. प्रत्येक वस्तू जी आहे ते व्यवस्थित जर ठेवली तर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा हे लगेच येते. चोवीस तासामध्ये याचा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहत नाही. एकदम शांत वाटायला सुरुवात होतं, प्रसन्न वाटायला सुरुवात होतं. आणि झालेली सर्व सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. क्षमा असावी व्हिडिओ मोठा झाल्याबद्दल. आणि जर खरंच माहिती आवडली असेल तर एक लाईक करा आणि भरपूर जणांना शेअर करा की ज्यामुळे सगळ्यांना ही माहिती भेटेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.